Santacruzcha Vighnaharta ही फक्त मूर्ती नाही, हा आहे आपल्या विश्वासाचा आधार.
गण देवा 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 गण देवा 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 गण देवा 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 देवा
तीन वर्षांपूर्वी काही धाडसी मुलांनी घेतला एक निर्धार.
गण देवा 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 सुर गुंजे बाजे ताल रे गण
पहिल्याच वर्षी रचला सात थरांचा इतिहास.
गण देवा देवा
दुसऱ्या वर्षी पुन्हा जिंकली तीच उंची
गण देवा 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 हो.
आणि तिसऱ्या वर्षी आकाशाला भिडणारा आठ थरांचा विजय.
देवा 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 नाचू मैं होके निहार रे मेरे देवा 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 देवा.
पण या प्रत्येक विजयामागे होती एकच शक्ती, vighnaharta हाय पाठीशी.
दीवाना तो कभी किसी से ना हारा,
आज santacruzcha Vighnaharta फक्त गणेशोत्सव नाही, तो आहे धैर्य, एकता आणि श्रद्धेचा अटळ वारसा.
मस्ती में रहूं मैं तो कश्ती एक हूँ, तूफान से डरूं ना पथ से फिरूं ना, तू जो बना मेरी ढाल रे गण देवा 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 देवा. तुझे दिल में पाऊं तो मैं जीत जाऊं, किसी से भी हो फिर मेरा सामना. मेरे देवा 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 मानू कभी ना मैं हार रे मेरे देवा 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 मेरे देवा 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 तू ही मेरी पतवार रे मेरे देवा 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 देवा.